इचलकरंजी शहरात दररोज निर्माण होणाऱ्या दैनंदिन घनकचऱ्यावरील प्रक्रिया गेले चाळीस दिवस बंद आहे. वीज बिल थकल्यानं महावितरणनं प्रकल्पाचा वीज पुरवठा खंडित केलाय. याबाबत प्रकल्प चालवणाऱ्या कंपनीला महापालिकेनं दोन वेळा नोटीस लागू केली आहे. मात्र तरीही हा प्रकल्प सुरू झालेला नाही. याबाबत मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मात्र तुर्तास तरी सुमारे चार हजार टन घनकचऱ्यावरील प्रक्रिया ठप्प झाली आहे. इचलकरंजी शहरात दररोज शंभर ते एकशे पंचवीस टनापेक्षा जास्त दैनंदिन घनकचरा संकलित केला जातो. हा कचरा आसरानगर डेपोत टाकला जातो. या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. हे काम आदर्श भारत एन्व्हायरो कंपनीकडे आहे. सध्या महावितरण कंपनीचं सुमारे पंधरा लाखाहून अधिक वीज बिल या कंपनीनं थकवल्यानं महावितरण कंपनीनं या प्रकल्पाचा वीज पुरवठा खंडित केलाय. परिणामी एकतीस जुलैपासून हा प्रकल्प बंद असल्यानं कचऱ्यावरील प्रक्रिया थांबली आहे. मात्र कचरा विलगीकरणाचं काम सुरू आहे. याबाबत महापालिका प्रशासनानं प्रकल्प चालवणाऱ्या कंपनीला दोन नोटिसा दिल्या असून तातडीनं प्रकल्प सुरू करण्यास बजावलंय, अन्यथा कारवाईचा इशाराही दिलाय. दुसरीकडे भारत एन्व्हायरो कंपनीनं महावितरणला थकीत बिलापोटी चार लाखांची रक्कम देण्याची तयारी दर्शवली आहे. पण महावितरण कंपनीनं महापालिकेकडून हमीपत्राची मागणी केली आहे. त्यामुळे याबाबत तोडगा काढण्याचं काम सुरू आहे. कंपनीकडून अटी शर्ती घालून हमीपत्र देण्याची तयारी दर्शवल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे या आठवड्यात प्रकल्प कार्यान्वित होण्याची शक्यता आहे.